आज आपण बघणार आहे महाकाव्य. महर्षी वाल्मिकी यांनी पहिल्या आणि दुसऱ्या शतकामध्ये संस्कृतमध्ये रामायणाची रचना केली. सुरुवातीला यामध्ये 600 श्लोक होते, नंतर त्यांची संख्या वाढून 1200 श्लोक झाली आणि नंतर त्यांची संख्या वाढून 2400 श्लोक झाली. म्हणून याला चतुर्विंश सहस्त्री संहितासुद्धा म्हटलं जातं. रामायणात 7 कांड आहेत. बालकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, युद्धकांड ज्यालाच आपण लंकाकांड म्हणतो आणि उत्तरकांड. म्हणजे रामायणाची जी विभागणी आहे ते या 7 कांडांमध्ये केलेली आहे. यानंतर आहे महाभारत. महाभारताची जी रचना आहे चौथ्या शतकामध्ये महर्षी व्यास यांनी केली होती. 8800 श्लोक सुरुवाती यामध्ये होते, तेव्हा त्याला जयसंहिता असं म्हटलं जायचं. नंतर यांच्या श्लोकांची संख्या वाढून 24,000 श्लोक झाले, तेव्हा याला भारत असं म्हटलं जाऊ लागलं आणि नंतर त्याची संख्या वाढून 1 लाख श्लोक अशी झाली, म्हणून त्याला काही काळाने महाभारत असं म्हटलं जाऊ लागलं. महाभारतात 18 पर्व आहेत, म्हणजे महाभारताची विभागणी जी आहे ते 18 भागांमध्ये केलेली आहे. त्यामध्ये आदी, सभा, वन, विराट, उद्योग, भीष्म, द्रोण, कर्ण, शल्य, सौप्तिक, स्त्री, शांती, अनुशासन, अश्वमेध, आश्रमवासी, मौसल, महाप्रस्थनिक, स्वर्गारोहण असे 18 पर्व अशा 18 भागांमध्ये विभागणी केलेली आहे. महाभारताचा जो सर्वात प्रथम उल्लेख जो आहे तो आश्वलायन गृहसूत्रामध्ये आपल्याला दिसून येतो. यानंतर आपण बघणार आहे पुराण. पुराणाची जी रचना आहे ते चौथ्या ते पाचव्या शतकाच्या दरम्यान झालेली असावी. सर्वात प्राचीन जे पुराण आहे ते आहे मत्स्य पुराण. याशिवाय विष्णू, मत्स्य, वायू, ब्रह्मांड, भागवत पुराण यांचं ऐतिहासिक महत्त्व आहे, ज्यामध्ये विविध राजे जे त्या काळामध्ये होऊन गेले त्यांच्या वंशावळ्या दिलेल्या आहेत. मत्स्य पुराण जे आहे ते सातवाहन वंश जो होऊन गेला त्यांच्याशी रिलेटेड आहे. विष्णू पुराणामध्ये मौर्य वंशाचं वर्णन आहे. वायुपुराणामध्ये गुप्त वंशाचं वर्णन आहे. म्हणजे या वंशांबद्दलचा जो इतिहास आहे तो आपल्याला या पुराणांमधून मिळतो. मार्कंडेय पुराण, दुर्गा सप्तशती, अग्निपुराण यामध्ये तंत्रपद्धतींचं वर्णन जे आहे येथे दिलेलं आहे. पुराणांची संख्या ही टोटल 18 आहे. त्यामध्ये ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण, शिवपुराण, भागवत, नारद, मार्कंडेय, अग्नी, भविष्य, ब्रह्मावैवर्त, लिंग, वराह, स्कंद, वामन, कूर्म, मत्स्य, गरुड, ब्रह्मांड पुराण असे टोटल 18 पुराण जे आहे ते आहेत. आणि विविध पुराणांमधून आपल्याला त्या संदर्भातल्या इतिहासाची माहिती, त्या काळाची माहिती येथे मिळते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा.